Hello friends, welcome back to my channel. Me Barr kaa Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आहे margshirsh महिन्यातला पहिला गुरुवार. तर चला, उठले मी 6:30 वाजता.
आज सकाळी वर्कआउट करायचं म्हणून लवकर उठले, पण माझा काही मूडच झाला नाही वर्कआउट करायचा, कारण रात्रीपासून माझा मूड खूप ऑफ होता. त्यामुळं मग काही इच्छाच नाही झाली. खूप मी प्रयत्न केला, करूया करूया. दोनदा वर्कआउटसाठी मी अशी व्यवस्थित तयार झाले, पण परत मी माझं मनाने हे केलं, नको नकोच, निगेटिव्ह थिंकिंगमध्येच होते. त्यामुळं वर्कआउट तर केलं नाही. मग म्हटलं साफसफाई करावी, असंही लक्ष्मीव्रत वगैरे मांडायचं होतं आणि मी आदल्या दिवशीच सर्व साफसफाई करून ठेवते. पण त्याचं रिझन असं आहे की मला सकाळचं कामावरती जायला लागतं, त्यामुळं मग मला उशीर होतो. त्यामुळं मी सर्व साफसफाई, फरशी वगैरे क्लिनिंग करणं, सर्व गोष्टी आहे ना संध्याकाळचंच आवरते बुधवारी. फक्त केस सकाळचे धुते दुसऱ्या दिवशी गुरुवारचे, नाहीतर बाकीची सर्व कामं मी साफसफाईची आदल्याच दिवशी करते. पण बुधवारी मी आहे ना पूर्ण दिवस असाच झोपून काढला, त्यामुळं मी काय कामच नव्हतं केलं. त्यामुळं सगळं आता मी गुरुवारचं सकाळचंच आवरत होते आणि व्रत म्हटलं संध्याकाळी मांडावं. नाहीतर मी जर मठामध्ये जाते दर गुरुवारी, तेव्हा पण मी सर्व साफसफाई आदल्या दिवशीच करते आणि सकाळची फक्त आंघोळ वगैरे व्यवस्थित करून मठामध्ये जाते. तर आज मग बुधवारी काम न केल्यामुळं मला हे सर्व काम गुरुवारी सकाळचंच आवरायचं होतं, कारण परत मला कामावरती पण जायचं होतं. आणि कामावरून यायचं काही टायमिंग फिक्स नाही आहे, कस्टमर कधी येतं आणि मग थांबावं लागतं. टायमिंग माझं काही फिक्स नाही आहे. कस्टमर वगैरे नसल्यावर मी लवकर येते, कधी असलं तर मला उशीर पण होतो. त्यामुळे म्हटलं संध्याकाळी आलं की पटकन पूजा मांडायची, पण तरी पण मला खूप जास्त उशीर झाला बाकीची साफसफाई करूस तर. मग इकडं रोहितसाठी मी खिचडी बनवली आणि माझ्यासाठी मी शेंगा भाजलेल्या, त्याचसोबत खजूर खाते मी रोजच. आणि त्यानंतरनी मग कामावरती जायला निघाले.
20 minutes later.
काय करते?
दीदी, अशी बघ ना, बघ बघ.
तर फ्रेंड्स, आमचं दुपारचं जेवण वगैरे झालं आणि आत्ता आम्ही थोडंसं बसलोय, हो ना. आता घरी जाऊन पूजा वगैरे मांडायची आहे, हो ना.
आता
थोड्या वेळाने.
रात्री.
तर फ्रेंड्स, मी आणि सिया काय करण्यासाठी आलो?
चहा पिण्यासाठी.
चहा पिण्यासाठी आलो, चहा.
ये.
चला.
चलो.
अभी तो मैंने मेरे पैंट के किस्से में रखा है, तो भी मैं पहनूंगी. पहन लिया. दिख रहा है क्या शिवसिया?
फ्रेंड्स, मी जस्टच घरी पोचले आणि आता मला साफसफाई करायची, सगळं आवरायचे पटपट पटपट आणि मग देवपूजा वगैरे मांडायची. सो चला आता. हा ना, मी जसं ठरवलेलं तसं तर काही laxmipujan झालं नाही, पण ठीक आहे, माझ्या पर्सनल गोष्टींमुळं मी काय आवरलंच नाही. सो चला आता मांडते पूजा पटकन, साफसफाई करून फरशी पुसायची आणि मग फरशी ही मांडणारे, पूजा मांडणार.
मला खूप महिलांच्या कमेंट्स आलेल्या बरं का, ज्यावेळेस मी इन्स्टावरती सुद्धा व्हिडिओ टाकत होते, गुरुवारचा टाकलेला एकदा व्हिडिओ vlog की बाबा मी चालले आता मठामध्ये आणि केस वगैरे धुतलेले होते, तर मला खूप महिलांच्या कमेंट्स होत्या की केस वगैरे धुत जाऊ नको. आणि मी नेमकं परवाच एक रील्स पाहिली, त्याच्यामध्ये सांगितलेलं मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचं साफसफाई करू नका, फरशी पुसू नका, केस धुवू नका, आदल्या दिवशी काही स्वच्छता करायची आहे ती करा. सर्व सर्व अशा गोष्टी मी या वाचलेल. तर खरं सांगू का, तर मी या मताशी सहमत नाही आहे बरं का, कारण माझा ह्या गोष्टींवरती विश्वास नाही आहे. पहिली गोष्ट तर कुठल्या तुम्ही महालक्ष्मीचं पुस्तक वाचलं असेल तर त्याच्यामध्ये कुठंच असा उल्लेख केलेला नाही आहे की बाबा तुम्ही केस धुवू नका गुरुवारचे किंवा तुम्ही साफसफाई करू नका. मी नेहमी पुस्तक वाचताना पहिल्यांदा पूजाविधी वगैरे पहिल्या गुरुवारी तर वाचूनच घेते. त्यामुळं ना त्या पुस्तकात तर अजिबात असा उल्लेख केलेलाच नाही आहे की बाबा तुम्ही केस धुवू नका गुरुवारी किंवा साफसफाई करू नका. उलटं घर जितकं होईल तितकं प्रसन्न ठेवा असंच त्या पुस्तकामध्ये सांगितलं आहे. उलटं जिथं आपण पूजा मांडणार आहे ती जागा स्वच्छ करून घ्या असंच त्या पुस्तकामध्ये सांगितलं आहे. जर तुम्हाला मासिक पाळी असेल तर तुम्ही कशी कशी पूजा मांडू शकता किंवा काही ह्या सर्व गोष्टी तिथे एक्सप्लेन केल्यात. तिथं असं कुठंच उल्लेख नाही आहे की बाबा तुम्ही गुरुवारचे केस धुवू नका, लक्ष्मी येत नाही घरात. उलटं जितकं होईल तितकं स्वच्छ ठेवा घर, घरातलं वातावरण प्रसन्न ठेवा, तितकं आपल्याला पण स्वतःला पण चांगलं वाटेल आणि देवी पण प्रसन्न होईल. तर मला तरी असं वाटत नाही हे माणसांनीच नियम बनवलेत की गुरुवारचं केस धुतले तर लक्ष्मी प्रसन्न होत नाही किंवा भरपूर गोष्टी ते लाभत नाही आपण केलेलं व्रत. अजिबात तसं काही नसतं. मी तर सांगेन बिनधास्त तुम्ही केस वगैरे धुवून स्वच्छ स्वच्छ ह्याने आंघोळ करून स्वच्छ घरदार स्वच्छ करून मग पूजा मांडा, स्वतःला पण प्रसन्न वाटेल खूप. एकदा ट्राय करून बघा. आणि मी ह्या मताचे आहे की तुम्ही नियम फॉलो करण्यापेक्षा जास्त ना कर्म चांगले ठेवा, देवी ॲटोमॅटिकली प्रसन्न होईल. किंवा एखाद्या मुक्या जनावराला दर गुरुवारी काहीतरी अन्नाचं फळ किंवा काहीही तुम्ही नैवेद्य वगैरे द्या, जेणेकरून देवी प्रसन्न होईल. असं कुठंही नाही आहे की हां केस धुतले तर देवी प्रसन्न नाही होणार किंवा फरशी पुसली तरच देवी प्रसन्न नाही होणार. ह्या अशा गोष्टी खूप काहीही नियम बनवतात लोक व्हिडिओंसाठी, तर मला ते नियम अजिबात पटत नाहीत. तुम्हाला देवीला खुश करायचंच आहे तर त्याद्वारे खुश करा. एखाद्या गाईला अन्नाचा नैवेद्य द्या किंवा कुत्र्यांना बाहेर जी रोडला कुत्रे असते त्यांना जरी तुम्ही बिस्किट वगैरे घातलं ना तरीसुद्धा देवी प्रसन्न होईल. असं नाही आहे कोणताही एखादं जरी एखाद्या माणसाला तुम्ही जेवायला वगैरे घातलं किंवा त्याच्यासाठी काय हेल्प केली ना, जे खूप अशा असतात देवळाच्या बाहेर वगैरे बसलेले त्यांच्यासाठी तरीसुद्धा ते पुरेसं आहे. असं काही नाही की तुम्ही केसच धुवा मग देवी प्रसन्न नाही होणार किंवा हेन तेन काही नाही. आणि मी इकडे देवीसाठी भाजी भाकरीचाच नैवेद्य केलेला, कारण असं म्हणतात की देवीचा खरा मान भाजी भाकरीच्या नैवेद्याचाच आहे त्यामुळे. आणि त्यानंतरनी मग मी जेवण केलं, स्वतः स्वतः पण उपवास सोडला.